नमस्कार सर्वांना, कसे आहात? मजेत ना?
मजेत.
मजेतच ना. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
ये आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची आणि ती माझ्यापेक्षा जास्त माझ्या मते आरू सांगेल. काय सांगेल ग आरू?
माहिती एक गोष्ट सांगू?
आरू जास्त मोबाईल बघायची की नाही व्हॉटएव्हर माहिती नाही, पण ती तिला क्लासमध्ये दिसत नव्हतं जास्त असं याचं लांबचं, त्याच्यामध्ये तिला लागला आहे चष्मा.
मला चष्मा.
तर याच्यावरती आपल्याला काय सांगणार ते आहे का? आणि हा बघा, हा आरूचा
चष्मा.
अगं सुषमा तुझ्या डोळ्याला लागलाय चष्मा. अरे वा, गाणं पण भेटलं आपल्याला.
मी
आणि हा आरूला लागलाय चष्मा. तर एक सिरियस गोष्ट आहे की प्लीज आरू मेसेज आहे, आरू मेसेज देणार आहे.
मम्मी
आरू मेसेज आहे
काय म्हणते?
चष्म्याबद्दल.
हे मला पिंक
हा, तिला खूप जास्त याचा चष्मा लागला आहे.
पिंक
तर तुम्हाला एक मेसेज आहे की कृपया करून लहान मुलांनी जास्त मोबाईल
नाही बघू.
बघितल्याने काय होतं?
चष्मा भेटतो.
चष्मा लागतो. त्याच्यामुळे कृपया करून लहान मुलांनो जास्त मोबाईल नका वापरू, कारण की तुम्ही मोबाईल वापरता तर तुमचं कंटिन्यू स्क्रीन अशी असते, तर तुमची लांबची नजर वीक होते. तर आरूचा तोच इश्यू झाला आहे. त्याच्यामुळे प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या की चष्मा लागून घेऊ नका. आता त्या दिवसापासून जेव्हा आम्हाला कळालं तेव्हापासून आतापर्यंत आरू मोबाईल घेतलाच नाही आहे. त्याच्यावरती व्लॉगमध्ये पण म्हणजे आलीच नाही आहे. मी आज फर्स्ट टाईम तिला याच्यासाठी घेतलं आहे. आणि माझाही कॅमेरा फार लांब आहे आणि आरू आहेत, तर आम्ही पूर्ण काळजी घेतो.
मम्मी इकडे ये. मी आता कुठलं सांगू?
हां, आणि आज उद्या
थांब, थांब. आज माझी उद्या पिकनिक आहे. उद्याचं पण तुम्हाला उद्याच खायचं. आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार पिकनिकची.
आता तिच्या पिकनिक चालू होते. तिची फ्रेंड, तिची बेस्ट फ्रेंड कोण आहे?
हरिता.
हरिता. हरिता तिची खूप छान अशी मैत्रीण आहे. आणि हे बघा, हा आरूला चष्मा केला आम्ही. दाखव का तुझा चष्मा,
दाखवला होता ना.
परत लावून दाखव. ती चष्म्यामध्ये पण तिचे इतके नखरे की धर घाल. ती चष्मा पिंक कलरचाच पाहिजे, पिंक कलरचा कव्हर पण पाहिजे, पिंक कलरचं ते
मला कपडे चेंज घातला.
अरे किती रे नीट घाल तो चष्मा बघा.
इकडे तर डोळे आहे, इकडे नाक आहे.
हे बघा आरू नीट घाल.
नीट.
हे बघा अशी फायनली अशी दिसते चष्मा लावून. तर तुम्ही नक्की सांगा आरू चष्मा लावून छान दिसते की मी ना चष्म्याची छान दिसते. हे बघा असं हे असे हिचे नखरे आणि हिला कंटिन्यू चष्मा घालायला सांगितलं आहे. तर बघूया आमची आरू घालते की नाही. आणि आरूला नक्की कमेंट करून सांगा आरू कशी दिसते चष्म्यामध्ये. तर चला आता आम्ही चाललो आहोत पार्टीला. आणि काय पार्टी करणार आहेत, बड्डे पार्टी. म्हणजे आम्ही हॉटेलला चाललो जेवायला, पण एका बड्डे पार्टीच्या आरूची पेंटिंग पार्टी आहे, त्याच्यामुळे बघूया काय जेवतो. चला let's go. तर फायनली आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये आणि आरूला सांगितलं मेनू कार्ड बघ आणि सांग काय खायचं. तर ती बोलते की पप्पा पिझ्झा खायचा. तर तिचे पप्पा बोलले जंक फूड खाण्यापेक्षा पिझ्झा आहे ते खाण्यापेक्षा मस्तपैकी तू खा काहीतरी अशी छान अशी थाळी. तर ती नाही बोलली. मग तिने वेगळं काय ऑर्डर केलं. फायनली तिच्या पप्पांनी ऑर्डर केली पंजाबी थाली, की त्याच्यामध्ये सगळं जेवण असतं आणि छान असं जेवायलाही भेटतं. आणि शक्यतो हे आम्ही खायला एक आमच्या इथलं सरोवर हॉटेल आहे तिथेच जातो. ही डिश तिथेच खूप छान लागते आणि स्पेशल आमची ही डिश आहे. आम्हाला जसं घरचं आणि असं बाहेर खायचं असेल तर आम्ही मोस्टली करून पंजाबी थाळी खातो. तर त्याच्यामध्ये छोलेची भाजी,
छोले, गुलाबजामुन, हे काय माहिती नाही, हे काय माहिती नाही, पनीर भात, भात नाही, हे वरण, पनीर
वरण, या जेवायला. हे बघा हे ते सरोवर हॉटेल. जेवून आम्ही मस्तपैकी बाहेर आलो आणि आरू चालू होतं फोटोशूट, पण एवढ्या अंधारात ते जर ती दिसतही नाही तर काय फोटोशूट करणार. आम्ही आलो आहे घरी जेवून. आणि आरूने काय आणलं?
थंडीच्या दिवशी काय खातात आपण?
थंडीच्या दिवशी काय खातात लोक? थंडीत आईस्क्रीम नाही खात. आमची आरू थंडीत आईस्क्रीम खाते.
खाते.
कशी खाते तू? Yummy yummy tasty. आरू दादाला काय आणलं तू? तिने दादांना आणली पावभाजी.
आणि खाकरा.
आणि पावभाजी कोणती माहिती? फक्त 10 रुपयात पावभाजी, पण ती पण खाकरा पावभाजी.
कोणी खाल्ले खाकरा पावभाजी? खाकरा खूप छान आहेत. काय बोलते, गणेश कंपनीचे मस्त आहे, टेस्टी.
पप्पा, हे घे.
आणि दादा खुश की त्याला पावभाजी आणली 10 रुपयात, ते पण खाकरा पावभाजी.
खूप थंड थंड आहे.
आणि ही काय खाऊन आली? पंजाबी थाली. तोंड बघा तिचं.
अरे ते सील कुठे गेलं?
आणि दादाला आणला आहे टॅन टॅन. पार्सलमध्ये आहे veg biryani, yummy yummy tasty tasty with salad. हे घे दादा, हे तुला. त्याला आम्ही सांगितलं तुला खाकरा आणला, पावभाजी आणली पहिले बोलली, नंतर बोलली ही खाकरा पावभाजी. आणि आमची आरू जाणार आणि आमची आरू आईस्क्रीम नाही घेणार असं होणार.
आणि याच्यात
त्यामुळे माझी फेवरेट आईस्क्रीम. ही बघा काय शोधते, काय शोधते तू? हा तेच बोलली, काय शोधते माझ्या पर्समध्ये?
पैसे शोधत असेल.
पैसे पैसा पैसा.
कोणा कोणाला आईस्क्रीम पाहिजे?
अरे तू मोठी होऊन काय होणार?
सगळ्यांना. मी होणारे, मी थोडा करून पैसे घेईन.
ती मोठी होऊन वकील होणार आहे. आणि ती वकील,
नको वकील बिकील काय बोलू.
आमची आरू मोठी होणार आहे, मोठी होऊन मस्त शिकणार आहे आणि मग जॉबला जाणार आहे, पैसे भेटणार आहे आणि मग त्या पैशांचं काय खाणार?
तुला साडी.
मला साडी देणार आहे ती. आणि पप्पाला?
ए,
<laughs> पप्पांना काय देणार?
त्यांच्याशी पैसे. ए, कोणा कोणाला आईस्क्रीम पाहिजे?
ती मला साडी देणार आहे आणि पप्पांना त्यांच्याकडनं पैसे घेणार आहे. आणि हे बघा सगळ्यांना आईस्क्रीम तिने हे केलेत आणि आता मस्त सगळ्यापैकी मस्त मस्त आईस्क्रीम खाणार आम्ही. तर चला तुम्ही या आईस्क्रीम खायला. आणि तुम्हाला तर बाय बोलतो आम्ही.
हे घ्या.
बाय बोलायचं,
Bye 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 bye.
Bye.
हे घे, तुम्ही पण आईस्क्रीम घ्या.
छान, तुम्ही पण आईस्क्रीम खा आणि आमचे रोजचे व्हिडिओ बघा आता मस्त मस्त.
आम्ही रोज रोज व्हिडिओ करणार.
तर चला बाय.
हे माझ्या पप्पांचे, हे माझ्या पप्पा.
आणि आरूचा लुक कसा आहे नक्की सांगा, कशी दिसते आरू?
बार्बी.
बारवी
कमेंट करून सांगा कमी बार्बी दिसते का गंडी दिसते.
हां, तिला कमेंट करून सांगा ती कशी दिसते. चला व्हिडिओ आवडल्यास
ते मी बनी दिसते ते सांग. हा, सबस्क्राईब करा,
काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल
लाईक करा आणि समजान. Thank you.
Bye.
पटू टू.